ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांची पालखी पुणे मुक्कामी पोहोचलेली आहे. मात्र त्याआधीच गुडलक चौकामध्ये झालेल्या वादावादीमुळे माऊलींच्या पालखीला विलंब झाला. फर्ग्युसन रस्त्यावरून माऊलींची पालखी जात असताना संभाजी भिडे गुरुजींचे काही समर्थक दिंडीच्या पुढे येऊन मार्गक्रमण करू लागले. यावरती दिंडीतल्या प्रमुखांनी आक्षेप घेतल्यानं वाद निर्माण झाला आणि त्यामुळे माऊलींची पालखी एकाच जागी थांबून राहिली. अखेर असा प्रकार पुन्हा घडणार नाही असं लेखी आश्वासन पोलिसांकडून दिंडीच्या प्रमुखांना देण्यात आलं आणि त्यानंतर माऊलींची पालखी मार्गस्थ झाली. गेली 4 वर्ष संभाजी भिडे गुरुजींच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं वारकरी धारकरी संगम हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. आम्ही केवळ ज्ञानोबा तुकोबांच्या दर्शनासाठी या वारीमध्ये सहभागी होत असतो. वारीमध्ये कोणताही गोंधळ झाला नाही आणि किंवा कोणताही प्रकारे तलवारीही नेण्यात आल्या नव्हत्या असं स्पष्टीकरण श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यवाहक नितीन चौगुले यांनी दिलंय. संत ज्ञानेश्वरांच्या कर्मभूमीमध्ये नयनरम्य असा रिंगण सोहळा पार पडलाय. श्री क्षेत्र देवगडच्या समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या दिंडीचं नेवासे नगरीमध्ये टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये आगमन झालं. विठू नामाच्या जयघोषामध्ये पायी चालत निघालेल्या वारकऱ्यांचा माऊलींच्या कर्मभूमीमध्ये रिंगण सोहळा रंगला. झेंडेकरांचे, टाळकऱ्यांचे, अश्वांचे रिंगण यावेळी पार पडलं. ज्ञानोबा माऊलींच्या गजरानं यावेळी नेवासे नगरी दुमदुमली होती.